शाळेच्या वतीनं आणि पूर्ण शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीनं सर्वांना या ठिकाणी विनंती करीत आहे.
ऑफिसची माणसं येतात किंवा आमच्याशी निगडीत असणारी माणसं येतात, त्यांच्यासमोर बोलायची, त्यांच्यावर धाक दाखवायची मला सवय आहे आणि तसंच ऑफिसची मांडणी पण आहे आमची. <clears throat> थोडक्यात म्हणजे पवार सरांनी माझ्याबद्दल बहुत सारं काय काय बोलले आणि पप्पाबद्दल, आमच्या फॅमिलीबद्दल, वस्तीबद्दल त्यांनी एक चांगली करोलरी सांगितली, जी गोष्ट सांगितली त्यांनी सिंहाबद्दलची, ती इत्यंभूत लागू पडते आपल्या समाजामध्ये. Not necessarily समाज म्हणजे मी फक्त SC, ST, OBC एक एक तर वेगवेगळं नाही म्हणा. समाज म्हणजे माणूस, आपला गावचा समाज, आपला गाव हा आपला समाज म्हणतो. सो त्याच्या अनुषंगाने मला बोलायचं होतं की त्यांनी जसं सांगितलं की आपल्यातले काही खूप चांगले टॅलेंट आहे आपल्याकडे. जसं त्यांनी सांगितलं, आपण जर स्पून फिडिंग करत असेल, म्हणजे चमच्याने जर भरवायची पहिल्यापासून सवय असेल, तर आपण आपलं टॅलेंट विसरून जातो किंवा आपली जी कॅपॅसिटी आहे त्या पद्धतीनं आपण काम करत नाही आणि 100% आपण आपलं कधी कधी देऊ शकत नाही. तर जी एक मनामध्ये सिक्युरिटी असते आपल्या मुलांमध्ये, स्पेशली आपल्या इथं बहुत सारे पालक जमलेले आहेत, त्यांना उद्देशून सांगतो मी, जी आपली कॅपॅसिटी आहे, म्हणजे तुम्ही आपल्या मुलांना ही गोष्ट कळाली पाहिजे की माझ्यात किती टॅलेंट आहे आणि ते मी कितीपर्यंत घेऊन जाऊ शकतो, मी किती अभ्यास करू शकतो किंवा दुसऱ्या कुठल्याही क्षेत्रात ते जर पुढे जाण्याचा त्यांचा प्रयत्न असेल तर ते त्या पद्धतीनं त्यांचं ते टॅलेंट त्यांना ग्रॅब करता यायला पाहिजे. त्या टॅलेंटनुसार त्यांनी जे काही करिअर आहे, त्यांचं आयुष्य आहे, त्याच्यामध्ये समोर जायला पाहिजे आणि ते पोटेन्शियल म्हणजे बाहेर येण्यासाठी आपली फॅमिली, आपलं गाव, समाज ह्या गोष्टी जाम हेल्प करत असतात, जास्त हेल्प करत असतात. तर त्यांना जसं आता ते सरांनी सांगितलं की त्यांना एन्व्हायरमेंट आपलं कारणीभूत असतं बऱ्याचदा. जसं माझ्या केसमध्ये आमचे फादर, म्हणजे फॅमिली आमची थोडी बहुतेक फायनान्शियल कंडिशन एवढी ठीक नव्हती आणि ही माझ्यासाठी एक एन्व्हायरमेंट होती की म्हणजे हे चेंज करायचं. आणि मी पण कधी काळी एक थोडे दिवस काम केलेलं आहे, सेंटरिंग वगैरे असल्या गोष्टीमध्ये काम केलेलं आहे. ते काम करताना मला जाणवलं होतं की हे आयुष्यभर करू शकत नाही. जर माझ्याकडे पण पप्पांकडे म्हणजे आमच्या बाप दादाकडून जर कुठे काही संपत्ती चालत आली असती तर मी फार बसून खाल्लं असतं आणि मजा केली असती आणि मी पण नॉर्मली म्हणजे गाडी वगैरे घेऊन पूर्वीच फिरलो असतो. तर ते माझ्याकडे नव्हतं तसं काही. मग ती गोष्ट जर आणायची असेल तर एकच गोष्ट आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. सो एक मला त्यावेळेस कळालं होतं की या गोष्टीतून, या परिस्थितीतून मला बाहेर काढायचं म्हणलं तर एकच गोष्ट मला हेल्प करू शकते, ती म्हणजे शिक्षण आहे. आणि याच्या थ्रू मला जर समोर जायचं असेल तर त्यावेळेस म्हणजे एक गोष्ट लक्षात आलेली माझ्या, जे माझे UPSCमधला जो माझा हात धरून पुढे घेऊन जाणारा गुरु होता, जो अविनाश रुपनर, त्याने सांगितलं होतं मला की ही गोष्ट तुला समोर घेऊन जाऊ शकते. आणि त्याच्याकडे बघून मला वाटलेलं की सरकारी नोकरी ही आपल्याला समोर म्हणजे ह्या परिस्थितीतून बाहेर यायला थोडी मदत करू शकेल. आणि सरकारी नोकरी कुठली तर म्हणजे बहुत साऱ्या सरकारी नोकरी आहेत, तर मला सगळ्यात मोठी कुठली आहे त्यावेळेस त्यांनी सांगितलेलं, हा ही आहे बाबा, UPSC केल्यानंतर मिळते. सो त्याच्यानुसार मी अभ्यास सुरू केलेला आणि त्या परिस्थितीने मी आईवडिलांना बाहेर आणण्याचा प्रयत्न केला थोडाफार. तसं मी 2023ला स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडियामध्ये असिस्टंट डायरेक्टर म्हणून लागलो होतो. <clears throat> तेव्हाच तसं या परिस्थितीतून आम्ही थोडाफार बाहेर येण्याचा प्रयत्न केला होता, बाहेर आलेलो होतो. आणि यावेळेस माझी UPSCमधून एक 858वी रँक आलेली आहे आणि I hope की मला यावर्षी, मागच्या वर्षी 865ला आमच्या कॅटेगरीमध्ये IPS close झालं होतं, तर 858ला मला IPS मिळू शकेल अशी अपेक्षा आहे. अगर नाही मिळालं तर इंडियन फॉरेन सर्व्हिस, जे बऱ्याच जणांनी ऐकलं असेल किंवा काहींना माहिती नसेल, इंडियन फॉरेन सर्व्हिस एक आहे, ते पण कदाचित मिळू शकते. आणि ते नसेल तर मग इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिस, राजस्व सर्व्हिस, इन्कम टॅक्स वगैरे आपण ऐकलं असेल कदाचित. Indian Revenue Service, Customs and Indirect Taxes probably मिळू शकते. So I am hoping for IPS. मला 50% चान्स आहे ॲज ऑफ नाव की IPS मिळेल. So I am just waiting for service allocation, की त्याच्यात समजून जाईल की IPS मिळेल का इंडियन फॉरेन सर्व्हिस की Indian revenue service, customs आणि इनडायरेक्ट टॅक्सेस. आणि सर्व गावकऱ्यांनी येऊन इथे माझा सत्कार केला, आमच्या वडिलांचा सत्कार केला, त्याच्याबद्दल मी सर्वांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.